नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RP Study Circle आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि त्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन अपडेट मिळून जातील. तर कोणती जाहिरात आहे, कोणते पद आहेत, तर ती सविस्तर माहिती बघूयात. तर हे मित्रांनो बघू शकता, श्री तुळजा भवानी संस्थान मंदिर संस्थानामध्ये मित्रांनो पदभरती निघालेली आहे आणि ती पदभरती कोणती आहे, त्यामध्ये कोणते पद आहेत ते आपण सविस्तर माहिती बघूयात. तर इथे मित्रांनो बघू शकता तुम्ही, अंतिम दिनांक हा 27 एप्रिल असणार आहे आणि तुम्ही ही परीक्षा IBPS घेणार आहे, त्यासाठी तुम्ही इथून ऑनलाईन अर्ज करू शकता, पदभरती रिक्रुटमेंट अर्ज. आणि इथे तुम्ही क्लिक करून सविस्तर जाहिरात बघू शकता मित्रांनो. तरी सविस्तर जाहिरात आहे, तुळजाभवानी मंदिर संस्थान, तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख ही 23 तारखेपासून चालू झाली, 23 मार्चपासून, आणि अंतिम दिनांक 27 एप्रिल आहे. आणि ही IBPS परीक्षा घेणार आहे. बघू शकता, यासाठी परीक्षा शुल्क आहे मित्रांनो ओपनसाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ उमेदवारासाठी 900 रुपये. तर तुम्ही सविस्तर माहिती आपण बघूयात अजून खाली. तर हे बघा मित्रांनो, पद कोणकोणती पदं आहेत ते इथे दिलेले आहेत. तर सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक एक पद आहे, नेटवर्क इंजिनियर एक पद आहे, हार्डवेअर इंजिनियर एक पद आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर एक पद आहे, लेखापाल एक पद आहे, हे जनसंपर्क अधिकारी एक पद आहे, मास मीडिया प्रमुख एक पद आहे, अभिरक्षक एक पद आहे, भांडारपाल एक पद आहे, सुरक्षा निरीक्षक एक पद आहे, स्वच्छता निरीक्षक एक पद आहे, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी 2 पद आहेत, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक 6 पदे आहेत, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक 2 पदे आहेत, प्लंबर एक पद, मिस्त्री एक पद, वायरमॅन 2 पद, लिपिक टंकल 10 पदे, संगणक सहाय्यक एक पद आणि शिपाईच्या 10 पद असे एकूण 47 पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, यासाठी शैक्षणिक पात्रता काय हवी आहे, तर सहाय्यक व्यवस्थापकासाठी कोणत्याही विद्यापीठातील कोणत्याही शाखेची पदवी असली पाहिजे आणि त्यासोबत MSCIT ही परीक्षा उत्तीर्ण असली पाहिजे.
नेटवर्क इंजिनियर, हार्डवेअर इंजिनियर आणि सॉफ्टवेअर इंजिनियरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाचे संगणक अभियांत्रिकीमधील पदवी असायला गरजेची आहे. लेखापालसाठी वाणिज्य शाखेतील पदवी पाहिजे आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही सर्व पदांसाठी मित्रांनो बघू शकता काय काय शैक्षणिक पात्रता आहे ती. ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथून तुम्ही सविस्तर माहिती अजून बघू शकता. तर लिपिक टंकलेखसाठी मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी लागेल आणि MSCIT प्रमाणपत्र लागेल आणि त्यासोबतच मराठी टंकलेखनाचा वेग हा किमान 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग हा किमान 40 शब्द प्रति मिनिट असायला हवा, असे प्रमाणपत्राची आवश्यकता आहे. आणि ह्या तुम्ही वेतन श्रेणी बघू शकता मित्रांनो की चांगले, अतिशय चांगले वेतन आहे प्रत्येक पदासाठी मित्रांनो. सहाय्यक व्यवस्थापकसाठी S14 38,600 ते 1,22,800. तर इथे तुम्ही सर्व पदांची वेतन श्रेणी बघू शकता. यासाठी मित्रांनो एक 100 प्रश्नासाठी 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. त्यासाठी 120 मिनिटे आहेत का कालावधी देण्यात येतो त्याला. अजून आणि हा त्याचा सिलेबस कोणत्या पदासाठी काय काय सिलेबस असणार आहे त्याविषयी त्यांनी सर्व व्यवस्थित माहिती दिलेली आहे. सहाय्यक व्यवस्थेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता व गणितसाठी 25-25 प्रश्न असणार आहेत आणि असे मिळून 100 प्रश्न आणि 200 गुणासाठी परीक्षा असणार आहे. तर असंच बघू शकता मित्रांनो, network engineer, hardware engineer, software इंजिनियरसाठी मराठी, इंग्रजी 15-15 क्वेश्चन, सामान्य ज्ञान 15 क्वेश्चन, बुद्धिमत्ता 15 क्वेश्चन आणि तांत्रिक प्रश्न हे सिलेबसशी त्यांच्या टेक्निकल सिलेबसशी निगडीत 40 प्रश्न असणार आहेत. असे म्हणून 100 प्रश्न, 200 गुण, 120 मिनिटासाठी. तर येथे तुम्ही सर्व परीक्षां सर्व पदांसाठी सिलेबस बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ते आणि हा त्यांनी सविस्तर पूर्ण सिलेबस दिलेला आहे, ते तुम्ही या PDFमध्ये बघू शकता. तर मित्रांनो एक चांगली संधी आहे, या संधीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. धन्यवाद मित्रांनो.